तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून मी ब्लॉगिंग म्हणजे लॉंग ब्लॉग परत चालू केलेली. जास्त नाही, एक 5 मिनिटाच्या आत किंवा 7 मिनिटाच्या आत एवढाच आपला ब्लॉगिंग. तर आजचा पहिला ब्लॉग म्हणजे पहिला ब्लॉग नाही आहे माझा, पण मी सुरू करतोय. तर हा पहिला ब्लॉग मी धरतो. तर आपला आजचा पहिला ब्लॉग माझ्या घरीच होणार आहे. जसं की मला घरी काय काम असतं 3, 3:30, 4 नंतर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिले आपण होऊ फ्रेश, थोडंसं तोंड वगैरे धुवू आणि मग काम करू. चला कंटिन्यू करा. हे बघा, हे आपला हौद आहे. या हौदात आहे मस्त गार गार पाणी. ते पाणी कुठून यायला तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आमच्या घरी बोर आहे, बोरचं पाणी येतं आणि विथ मोरड्यामचं पण पाणी येतं, त्याच्यामुळं विषय नाही. तर आता मी पहिले तोंड धुतो आणि मग तुम्हाला गायांचं कसं आवरतो मी, काय काय करतो तर ते दाखवतो. चला कंटिन्यू करा. तर चला मित्रांनो, माझं आवरलेलं आहे, आता आपण घरचं आवरू, तर कंटिन्यू करा. पहिले आपण सोडणार आहे कोंबड्या. तर कोंबड्या काही जास्त नाही होते जास्त, पण काही रोग आल्यामुळे त्या एक्सपायर झाल्या. 3 ते 4 आहेत, सोडतो त्यांना, सोडतो या. आणि आहे आपला टायगर, तो इंग्लिश आहे. इकडे या. हे आपलं खुरुड म्हणजे कोंबड्यांचं. तर कोंबड्या काय भारी नाही मला माहिती आहे. इन कोंबड्याच 3 इन 4 आणि काय करणार. चला कंटिन्यू करत राहा. आणि ही बघू शकता, ही एक गाई आहे. हा, इकडे दाखव. ही एक गाई आणि ती एक गाई. यांचे नाव काय मला माहित नाहीये. यांचे नाव मी तुम्हाला नेक्स्ट म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन, कारण की मम्मीने किंवा आजीने यांचं काहीतरी नाव ठेवलंय, माझ्या लक्षात नाही. मी काय एवढं नाही करत, घरी असल्यावरच काम करत असतो, नगरमध्ये फिरत असतो इकडे तिकडे कॉलेजमध्ये. त्या दोन गाय आहेत. आता यांना पहिले आपण झाडून घेऊ आणि मग चारा टाकू. तर चला.
हा तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पवन ब्लॉगर आता झाडून घेतोय.
तर मित्रांनो, घरी असल्यावर काम तर करावंच लागतं. तुम्ही पण करत असता, नसेल करत तर करत जा घरच्यांना मदत. अरे गाईला काय झालं? मित्रांनो, काम केलेलं काय वाईट नाही, काम केलं तरच मोठं होतं. मोठं म्हणजे हायटीन नाही म्हणा तुम्ही, हायटीने तर तसं म्हणतोय मोठे होणारच आहे.
चल चल, जाद नको बोलू, काम करून घे.
तर मित्रांनो, आता व्हिडिओ काढतो ना, याला शेण भरायला लावलं असतं. तर तिकडं बघा, हे पण इकडं पण एक छोटी गाई आहे. झाडून घेते पहिले. अरे सरक तिकडचं. मित्रांनो, हे असं घरी मला काम करावं लागतं, बघू शकता. आणि बाहेर असल्यावर मित्रांनो नुसतं फिरतो मी, नुसता नुसती माझ्या बाहेर. काय घरी असल्यावर हाईक हाईक काय करणार आहे मित्रांनो, कामाशिवाय पर्याय आहे का? इकडं बघा, कामाशिवाय पर्याय आहे का? तर आता आपण शेण भरून घेऊ. झाडून तर झालेलं आहे आपलं. हाईक.
शेण आहे, तर तुम्हाला लाज वाटत असेल शेण भरायला किंवा तुम्हाला खराब वाटत असेल, गाई हे करते तुम्ही कसं भरणार. तर मित्रांनो, गाईच्या शरीरात 36 कोटी देव असतात हे तुम्ही ऐकलंच आहे. शेण भरायला आपल्याला काय अडचण आहे? 2 मिनिटासाठी हात भरणार आहेत आपले, पण विशेष नाही. हे शेण आपण सारून घ्यायला वापरतो मित्रांनो, सारून घ्यायला म्हणजे तुम्ही वापरता का नाही माहित नाही, पण माझ्या घरचे तर वापरतात. कोणता बी सण असो काही पण असो, माझ्या घरी कलरवाला सारून घेत नाही. आपली इथं गाई आहे, गाई असल्यामुळं शेणाची काही अडचण नाही आपल्याला, त्याच्यामुळे आपण घरी असल्यावर असं काम करत असतो. तर शेण भरून झालंय आता. आता आपण टाकू चारा. पहिले हात धुवू, वास खूप खराब येतोय, पण आपण पहिले हात धुवून मग चारा टाकू. ए, दीपक पकड. तर मित्रांनो, हे बघा पाणी कसं आहे आणि हात घातले पाणी बघा कसं कलर कलर कसं होतं. हे बघा पूर्ण हात भरलेत. आता एकदम पहिले मी नॉर्मल हात धुतो आणि नंतर मग साबण लावून हात धुईन. तर चारा टाकाय ते हात धुवावं लागते, नाही तर चाराला शेण लागू शकतं. पण त्या शेणाच्या वासन ते खाणार नाही. मस्त शेण त्यांचंच आहे, पण ते खाणार नाही शेणाच्या वासाने. त्यामुळे आपण सध्याच्याला साधे हात धुवून घेऊ आणि त्यानंतर चारा टाकल्यानंतर साबणने हात धुवू. हे बघा पाणी वाकत झालं. चला आता चारा टाकू आपण. तर मित्रांनो, तुम्हाला बोललो 3च कोंबड्या आहेत. हे बघा, एक कोंबडा आणि 2 कोंबड्या, बस एवढंच आहे. आणि आजीने घास वगैरे कापून ठेवलेला आहे, फक्त आपल्याला टाकायचं काम आहे. तसं मला घास कापता नाही येत बरं का, पण मी काही ट्राय पण नाही केला, मला बोलले पण नाही घरचे कधी घास कापायला जा, मला येतच नाही तसं. मला फक्त चारा बिरा टाकता येतो. आणि हे बघा गाईला आपण गाई बघा कशी करते घास नाही लवकर. आता वाजलेत मित्रांनो 4:30, गायांचा टाइम 4चा आहे दोन्ही गायांचा. हे कुत्र्याला आपण 6 वाजता सोडत असतो. खूप याला हा कुत्रा आहे ना, लॅब आहे, लॅब इकडे बघ, हे लॅब आहे. तर हा मला समर्थाने दिलेला आहे नाही का, असं हे त्याच्या घरी इंग्लिश आहे, तर मला दिलंय. हे बघा, हिला आपण चारा डायरेक्ट इकून फेकणार आहे, असं गोलीचा धोका मोठ्या गाईला अजून थोडासा टाकणार आहे. तर त्यांना 2-3 वेळा टाकावं लागतं. तर तुम्ही बोलता मम्मी कुठे आहे, तर मम्मी आहे, मम्मी घरात काम करते, कधी कधी मी पण आवरत असतो. आता आपण झाडाला पाणी टाकणार, तुम्हाला आमची झाडं दाखवतो आंब्याची, ते माझ्या भावाने लावलेत. तर चला कंटिन्यू करा.
मका लाडले मियाव.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला बोललो होतो जास्त मोठा काय ब्लॉग होणार नाही. तर झाडाला पाणी वगैरे टाकायचं होतं, पण मला दुसरं काम आलं, त्यामुळे मी चाललोय आता नगरला. तर ब्लॉग कसा झाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्या पुढचा ब्लॉग शक्यतो आला तर जिमचा येईल. तर कसा ब्लॉग झाला नक्कीच सांगा आणि ब्लॉग शेअर करा. धन्यवाद.